नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज एक भव्य दिवस लोणंद लोणंदकरांचं ओपनचं मैदान पार पडते. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख रुपये. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान लोणंदकरांचं ओपनचं मैदान पार पडते, काल भै काळ भैरवनाथ केसरी. या मैदानात मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुद्ध यांचा तेजा सकाळीच पाहण्यासाठी दाखल झाला होता आणि त्याच्यासोबत पाहणार होता आज राजा. तेजा आणि राजा ही जोडी आपल्याला गट क्रमांक अठरामध्ये पाहताना पाहायला मिळाली. तर या गटामध्ये गाडी गटपास झाली का नाही, तेजा सेमीसाठी पात्र झाला का नाही? तर मित्रांनो, या गटामध्ये पळत असताना राजा आणि तेजाचे सुट्टी उत्तमरित्या झाली होती, म्हणजे चांगली झाली होती. गटाला स्पीड देखील चांगलं लागलं होतं आणि शेवटपर्यंत लढ देत शेवटी निकालावरती सुट्टा निकाल घेतला तेजा आणि राजाने. म्हणजेच काय तर तेजा आणि राजा हे सेमीसाठी पात्र झाले. तर मित्रांनो, तेजा, राजा आणि विठ्ठल यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन आणि सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं वैयक्तिक मत काय आहे? ही गाडी आज गोलाला दिसेल का? एक नंबरचे मानकरी कोण होतील हे कमेंट करून नक्की सांगा. राजा, तेजा आणि विठ्ठलाना यांना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.